नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 4 वाजलेत आणि आपण रेडी झालो पूर्णपणे. आणि आज आपण निघालो आपल्या गावी. तर मुंबईवरून गावी आपण आपल्या बाईकवरून चाललो आहे. तर प्रवास आपला स्टार्ट झालेला आहे. तर प्रवासामध्ये आपल्याला काय मजा येणार आहे, काय मजेदारपणा करतोय आपण, आणि थोडा कठीण पण जाणार आहे, कारण पूर्ण प्रवासामध्ये आपण फक्त 2 ठिकाणीच थांबणार आहे. एक म्हणजे पुण्यामध्ये थांबायचं आहे आणि दुसरं म्हणजे सातारमध्ये थांबायचं. सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण आलो खंडाळ्याच्या घाटामध्ये. खंडाळ्याचा घाट चढून आपण वरती थोडा वेळ थांबणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला सनराईजचा व्ह्यू बघायला भेटेल. आणि बाईकमध्ये आपण, मी आणि प्रशांत आपल्या बुलेटवरती आहे आणि अजून एक बाईक आहे आपल्याबरोबर, जी पल्सर आहे, सौरभ आणि संकेत त्याच्यावरती आहेत. तर आपण पोचलेलो खंडाळा घाटामध्ये. थोडेसे फोटोज आणि व्हिडिओ काढून आपण निघतो आता इथून. पण सनराईजचा व्ह्यू तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतोय. प्रवास कंटिन्यू करत आपण आता बोगद्यामधून जातोय. थोड्याच वेळात आपण पुण्यामध्ये पोचणार आहे. थोड्याच वेळामध्ये आपण पुण्यामध्ये पोचतोय आणि मी आता पल्सर चालवतोय. आता पल्सरचं टॉप स्पीड किती येतं ते आपण बघूया. या प्रवासाचा रूट जो आहे तो आपण विक्रोळीमधून निघालोय. तिथून आपण वाशीच्या ब्रिजवरून Panvel, Khandala Ghat, Lonavala, then NH4 हायवेवरून आपण पुणे, सातारा, कराड अशा या मार्गाने आपण आपल्या गावी चाललोय. टोटल हा प्रवास आपला राहणार आहे 370 किलोमीटरचा. तो आता आपण किती तासामध्ये कव्हर करतोय तो बघूया. आणि आता आपण एंटर करतोय हिंदवी स्वराज्याच्या राजधानीमध्ये, राजधानी सातारामध्ये. आपण सिटीमधून नाही जात आहे, कारण आपण NH4 हायवेवरून जातोय.
जसं ठरलं होतं तसं आपण साताऱ्यामध्ये थांबतोय, सातारचे प्रसिद्ध कंदी पेढे घ्यायसाठी, जे माझ्या घरच्यांना खूप आवडतात. त्यानंतर आपण परत प्रवास आपला कंटिन्यू करतोय. आता इथून आपल्याला फक्त 3 तास लागणार आहेत आपल्या घरी जाण्यासाठी. तर फायनली 7 तासाचा प्रवास कंप्लीट करून आपण गावी पोहोचलेलो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.